जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत अंतरवाली सराटीला आणि उद्या चोवीस तारखेला या ठिकाणी निर्णायक बैठक होणार आहे. दादा, तुम्ही कुठून आलात?
मी आलो आहे, माझं गाव लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तुमचं नाव?
माझं नाव प्रमोद गोकुळ जगताप.
बर, अं, निर्णायक बैठक उद्या चोवीस तारखेला आहे आणि आज तुम्ही सकाळपासूनच या ठिकाणी कसं काय नेमकं?
सकाळपासून म्हणजे आपलं बी समाजासाठी काहीतरी देणं आहे आणि मनोजदादा जरांगेनी मनोजदादा जरांगे साहेबांनी जे जे काही आपलं स्वतःच्या घरात तुळशीपत्र ठेवलेलं आहे समाजासाठी, त्यासाठी फक्त आपला आप- मी जे आज या ठिकाणी आलेलो आहे ते फक्त आपला खारीचा वाटा म्हणून आलेलो आहे.
बरोबर.
समाजासाठी एक सपोर्ट म्हणून आलेलो आहे, बाकी दुसरं काही नाही.
अं, बरोबर. मी तुम्हाला सकाळीच पाहिलेलं आहे, तुम्ही इथे मंडपचं काम चालू आहे, तुम्ही इथे चटई हातरून आपलं बसून आहात, बघत आहात सगळं काही. काय वाटतं उद्या निर्णायक बैठकमध्ये काय होईल नेमकं?
शंभर टक्के तर खात्री आहे की मनोजदादा आपल्याला समाजासाठी शंभर टक्के तर आरक्षण देणारच आहेत.
हम्म.
हा, आणि इथं बहुसंख्य कोटी दीड कोटी स- कोटी ते दीड कोटी समाज उद्याच्याला येईलच असं मी शंभर टक्के खात्री देऊन सांगतो तुम्हाला.
अं, लवकरच नऊशे एकर मध्ये पण सभा होणार आहे सात कोटी मराठ्यांची, त्याबद्दल काय म्हणणं आहे? तेवढे लोक येतील का तेव्हा?
शंभर टक्केच येणार, कारण पहिले जे बैठक झाली त्या बैठकीला दीड कोटी लोक आलते आणि आताच्या बैठकीला पण भरपूर लोक येतील खात्रीशीर.
अं, जरांगे पाटलांवर आपला शंभर टक्के विश्वास आहे की ते आपलं आरक्षण घेऊन देणारच.
शंभर टक्के नाही, एक एक ते दोन कोटी टक्के विश्वास आहे माझा, खात्री टक्के खात्रीने खात्रीशीर मी सांगू शकतो की आपल्याला शंभर टक्के आरक्षण भेटणार आणि म्हणून आता शंभर टक्के आरक्षण घेऊनच देणार.
मित्रांनो, कुठेतरी प्रत्येक मराठा बांधवाला आता एक आशा, एक अपेक्षा आणि एक उम्मीद जी आहे ज- जरांगे पाटलांकडूनच आहे की अं, फक्त जरांगे पाटीलच जे आहेत आपल्याला आरक्षण जे आहे घेऊन देऊ शकतात, असा एक खूप मोठा विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याच मराठ्यांना जरांगे पाटलांच्या या कार्यात माणूस घरी बसत नाही आणि या ठिकाणी अंतराळ येत आहे. सभा उद्या आहे, उद्या बघण्यासारखं आहे की किती लोक येतात आणि नेमकं काय निर्णय जे आहे या निर्णायक बैठकमध्ये ठरतो. धन्यवाद. जय शिवराय.